अनेक वेळेला स्नायू जखडतात, दुखतात, पेनफुल असतात. अनेक वेळेला त्याचं कारण <clears throat> आपल्या पचनाशी निगडीतसुद्धा असतं आणि शरीरामध्ये असं पेन होत राहतं. तर हे पेन कमी करण्यासाठीचा एक छान उपाय आहे, तो म्हणजे आपल्या दोन्ही हाताचे जे पंजे आहेत त्याच्यामध्ये हे आपलं इंडेक्स फिंगर आणि आपला अंगठा याच्यामधला हा जो मांसल भाग आहे, या मांसल भागाला आपल्या विरुद्ध दिशेच्या हाताने दाबायचं. हे एक मर्मस्थान आहे आणि ह्या मर्मस्थानाला आपण हे जे प्रेशर पॉईंट्स आहेत हे दाबले की थोडं दुखतं, पेनफुल असतं, पण हे पेन थोडं आपल्याला जेवढं झेपेल तेवढं पेन सहन करत करत दाबायचं. हे नीट दाबलं की आपल्या अनेक वेळेला जे पेन्स असतात ते कमी होतात. आणि हे पेन सहन करत असताना लम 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 असं म्हणायचं. दोन्ही हातांच्या या मांसल भागाला दाबत दाबत जास्त मॅक्झिमम पेन कुठे आहे ते शोधायचं आणि शोधत शोधत त्या पॉईंटला दाब द्यायचा. अंगठा आणि बोटानी जेवढं झेपेल, सहन होईल तेवढा दाब देत देत ते पॉईंट प्रेस करायचे. धन्यवाद.
हे बरोबर आहे.